म्हणून सांगितले. सगळ्यात श्रीमंत खासदार कोण असतील तर, म्हणजे उमेदवार कोण असेल तर सगळ्यात अर्चनाताई पाटील ह्या श्रीमंत खासदारामध्ये गणल्या जातात. आता उमेदवार
च्या मनातला ओम दादा आहे.
धाराशिवची जनता कोणाच्या पाठीशी आहे?
ओमराजे.
ओमराजे. धाराशिव जिल्ह्याची जनता सर्वस्वी कोणाच्या पाठीशी आहे?
ओमदादाच्याच.
आमच्या मनातला खासदार आमचे ओमराजे निंबाळकर.
भाडं घेताना बी त्याच पट्टीत घ्यावं लागायला लागले. ह्या 10 वर्षात तेवढं बदल झालंय, एवढं बदल झालाय, तर ओमदादाशिवाय काय होणारच नाही.
पक्ष फुटलेला आहे, यांच्या पक्षात काही शिल्लक नाही.
एक बी नसू द्या, जनताच त्यांच्या मागे आहे.
या वर्षी किती लाख मतांनी निवडून द्यायचं दादांना?
3 लाख मतांनी निवडून देणार.
आपल्या नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे धाराशिव शहरातील वाघोली या गावामध्ये. आपल्यासोबत एक गावातील नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत की लोकसभेच्या अनुषंगाने काय त्यांचं मत आहे. नमस्कार मामा, काय नाव आहे आपलं?
नमस्कार, मी हरिश्चंद्र गोविंद मगर, 1984चा शिवसैनिक, त्यानंतर शाखा प्रमुख, विभाग प्रमुख आणि सध्या कक्ष तालुका प्रमुख आहे.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, येत्या 7 तारखेला मतदान होणार आहे. काय मत आहे आपलं, कोणाला द्यायचं यावर्षी निवडून?
त्यावेळेस ओमदादाला निवडून द्यायचं आहे. त्यांचं गेल्या वर्षी म्हणजे गेल्या 5 वर्षातलं काम एकदम उत्कृष्ट आहे. त्यांचा जनसंपर्क इतका दांडगा आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाला जरी विचारलं की ओमदादा कोण आहेत तर ती सांगतील खासदार आहेत आणि ते आमचे आहेत. तिथपर्यंत त्यांचं नाळ जुडलेली आहे आणि प्रेम आहे.
विरोधकाचं असं म्हणणं आहे की बाबा खासदारांचं 5 वर्षात काहीही काम झालेलं नाही, निधी आलेला नाही, फक्त फोन उचलून जॅक टॉमी देऊन विकास होत नसते, तर जनतेचे म्हणजे प्रत्येक गावामध्ये निधी आला पाहिजे. आम्ही जेव्हा सत्तेत होतो त्यावेळेस खूप निधी येत होता, पण या 5 वर्षात खासदारांनी एकही रुपयाचा निधी आणलेला नाही असं म्हणणं आहे. काय म्हणताल त्याबद्दल तुम्ही?
आता वाघोली गावामध्ये मुसलमानाचा दर्गा आहे, त्या ठिकाणी खासदार साहेबांनी दोनदा कंपाऊंड वॉलसाठी 5-5 लाख रुपये निधी दिला आणि इतर समाजासाठी म्हणजे आमच्या शिवाजीनगर वस्ती असेल त्या ठिकाणी 3 रस्त्यासाठी 5-5 लाख रुपये दिले आणि गावामध्ये 5 लाख रुपये निधी दिला. मग ही निधी त्यांनी कुठून दिला? खासदार साहेबांनी स्वतः पत्र देऊन आम्ही त्याचा पाठपुरावा केला आणि तो निधी आमच्या गावासाठी आला. हा विकास नाही का? त्यांनी स्वतः काय विकास केला? जिल्हा परिषदला होत्या, जिल्हा परिषदला असताना आमच्या गावाला 1 रुपयाचा निधी दिला नाही. आमची 11वी 12वीच्या शिक्षकाला पगारी नाही त्या म्हणलं तर त्यांनी ती पगारी सुद्धा दिल्या नाही त्या.
तरीही विरोधकाचं म्हणणं आहे की बाबा आम्ही विकास जास्त केलेला आहे, खासदारांनी फक्त 5 वर्षात फोन उचलण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल काय म्हणता?
नाही, बरोबर आहे की 40 वर्षे त्यांचे सासरे ह्या जिल्ह्यामध्ये लाल दिव्याच्या गाडीत फिरत होते ना, त्यांनी फक्त कमाईचं काम केलं ना. 300 तोळं सोनं घालून आताचा उमेदवार फिरतोय आणि इथं गरीबाजवळ गुंजभर सोनं नाही. महागाईच्या काळात आता 72,000 रुपये तोळा सोनं झालं आणि काल फॉर्म भरताना त्यांनी 300 तोळं सोनं आहे म्हणून सांगितले. सगळ्यात श्रीमंत खासदार कोण असतील तर, म्हणजे उमेदवार कोण असेल तर सगळ्यात अर्चनाताई पाटील ह्या श्रीमंत खासदारामध्ये गणल्या जातात आता उमेदवारीमध्ये.
गेल्या 15 दिवसाखाली एक पत्र व्हायरल होत होतं, तुम्हालाही माहीत असेल एक पत्र. हे पत्र नेमकं धाराशिवकरांचं समजायचं का विरोधी पक्षाचं समजायचं?
विरोधी पक्षाने खेळी केलेली असती. जी पत्र फिरत होतं तो माझा मित्र होता, माझा कडवट शिवसैनिक दिलीप जावळे होता, मला माहीत आहे. ह्यांनी एवढा त्रास दिला ह्या राणा पाटलांनी, डॉक्टर पाटलांनी आम्हाला की दिलीप जावळे तालुका प्रमुख होते त्यावेळेस त्यांनी कुठलाही निधी जरी निघाला आम्ही तरी तिथं घरकुल असेल, विहिरी असेल तर त्या अडचणीत आणून बंद पाडायचं, गाव आमच्या अंगावर सोडायचं, हा प्रकार डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी, राणा पाटलांनी केलेला आहे. आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून अर्चनाताईंनी त्रास दिलेला आहे. आता ती का कशाच्या अध्यक्ष आहे त्या त्या लेडीज क्लबच्या, स्वतःची मालमत्ता समजून त्यांचंच कटआउट लागते, दुसरा कार्यक्रम त्या ठिकाणी होत नाही, त्यांचाच कार्यक्रम. त्याला आलेलं भाडं आता भाड्यानं देते, ही नवीनच प्रकार चालू झालाय की ती जागा भाड्यानं देते आणि त्यांच्याकडून लाख लाख 2-2 लाख रुपये घेते आणि ती भाडं कुठं खर्च करते तर माहीत नाही. मग त्याचं सोनं फिनं घेतलं का ते बी माहीत नाही आम्हाला. त्यांनी जाहीर करावं की लेडीज क्लबला आलेल्या भाड्यातून तुम्ही काय केलं.
विरोधकांचं असंही म्हणणं आहे की बाबा आम्ही धाराशिव शहरातील असेल किंवा ग्रामीण भागातील असेल, लाखो रुग्णांचा उपचार मुंबईला नेऊन केला, 138 प्रकारच्या शस्त्रक्रिया केल्या. आम्ही आजपर्यंत गेल्या काही वर्षामध्ये किंवा गेल्या 40 वर्षामध्ये गोरगरिबांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या, पण गेल्या 5 वर्षात खासदारांनी काही नागरिकावरती उपचार नाही केला, कोणाला कुठे दवाखान्याची सोय नाही करून दिली. त्याबद्दल काय म्हणणं आहे?
माझा पहिला प्रश्न उमेदवाराला हा आहे की हा जे हॉस्पिटल नेरूळचं आहे ना, ते नेरूळचं हॉस्पिटल पहिलं धाराशिव जिल्ह्यासाठी होतं. इथल्या शेतकऱ्यांनी पै पै करून तो ट्रस्ट काढला, त्याच्यामध्ये पैसे दिले आणि ती नेरूळला का नेलं तुम्ही, हा माझा पहिला त्यांनी प्रश्न आहे, त्याचा त्यांनी खुलासा करावा. दुसरी गोष्ट, त्यांनी हिथून माणसं नेरूळला नेऊन ऑपरेशन केलं, त्या ऑपरेशनमध्ये एका माणसाला 15 दिवस ठेवून त्याचं 15 दिवसात 32 वेळेस ऑपरेशन करून शासनाकडून बिल घेतलं त्याचं. ही ट्रीटमेंट चालते का? म्हणजे त्या माणसाची किती वेळेस चिरफाड केली असेल तुम्ही सांगा. त्याच्या उलट ओमदादाने स्वतःचा हॉस्पिटल खोललं नाही, पण इथल्या नवीन हॉस्पिटलसाठी किंवा मेडिकल कॉलेजसाठी जीवाचं रान करून मेडिकल कॉलेज त्यांनी माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे आणि आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्याकडून मंजूर करून घेतलं आणि ती चालू झाले. आता पुढल्या वर्षी MBBS डॉक्टरची पहिली बॅच बाहेर पडती, तसं त्यांनी इथं काय केलंय? 40 वर्षे त्यांचे सासरे खासदार, आमदार, मंत्री. आता आमच्या इथं एक डॅम बनविला, त्या डॅममध्ये त्यांनी दुनियाचा भ्रष्टाचार केला, कोट्यावधी रुपये खाल्ले, खालचं वरीन वरचं खाली करण्यात नुसतं पैसे कमविले. MSCB त्यांच्याकडे खाते तर बघा, गृह खातं, पाटबंधारे, जलसिंचन, 15-15, 20-20 खाते होते. त्यांनी देशाला लुटल्याशिवाय दुसरं कसलाच काम केलं नाही. तुम्हाला ह्या उमेदवाराचं सांगतो, आमच्या गावापासून 3 किलोमीटरवरती एक सुतमिल आहे. त्या ठिकाणी 7 ते 8 हजार महिला काम करीत होत्या आणि त्या महिलावर 50,000 लोकांचं कुटुंब चालत होतं. टमटमवाले असतील, हॉटेलवाले असतील, त्यांच्यावर अवलंबून असणारे त्यांची घरची माणसं असतील.
इथं भाजीपाला
ती सुतमिल त्यांनी भाडं त्या माणसाकडून घेऊन घेऊन त्याला हाकलून लावलं आणि बंद पाडली आणि त्या 10,000 महिलेवरती उपासमारीची वेळ कुणी आणली असेल तर राणा पाटील आणि अर्चनाताईंनी आणली, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
पण गेल्या काळामध्ये त्यांनी एक कटआउट व्हायरल केलं होतं की आता सुतमिल परत चालू होत आहे, त्याबद्दल काय म्हणणं आहे? त्यांनी कटआउट व्हायरल केलं, कलर वगैरे दिलेला आहे, चालू होणार आहे असं सांगितलेलं आहे, काय म्हणणं आहे त्याबद्दल?
आता ही 2 वर्ष झालं की रोज जाताना 3दा जातो मी धाराशिवला, रोज जाताना बघतोय सिक्युरिटी गार्ड आहे तर नुसतं त्यांचं महिन्याला पेमेंट होते 3 लाख रुपये, पण तिथं आणि काहीच कलर दिल्याशिवाय दुसरं काय केलं नाही. आणि त्यांनी तिथं सोयाबीन खरेदी नाही ना, मिशन नाही ना तिथं साधा. आणि ती ह्या महिन्यातला ह्या वर्षातला उमेदवाराचा तिथला फोटो दावा 1 लाख रुपये बक्षीस देतो मी त्याला.
काय एवढ्या हे तोडाफोडीचं राजकारण होत आहे, एवढं घाणेरडं राजकारण आजपर्यंत महाराष्ट्राच्या जनतेनं कधीही पाहिलेलं नाही, हे 5 वर्षात पाहण्यात येत आहे तुमच्या, त्याबद्दल तुमचं काय मत असेल?
मी 78 पासून राजकारणात आहे. डॉक्टर पद्मसिंह पाटलाचं पहिलं इलेक्शन तेव्हापासून आहे कार्यकर्ता. पण किळस आली ह्या लोकांची, राणा पाटलाची. त्याच्यामुळे मी नाही
ह्या लोकसभेचा, आपल्या धाराशिव लोकसभेबद्दल आपलं मत काय असेल की बाबा जनतेच्या मनातला खासदार कोण आहे?
ओमराजे लागण्यासारखी सीट आहे. मी फिरलो बऱ्याच ठिकाणी.
पण त्यांचं म्हणणं आहे की आमच्यासोबत 5 आमदार आहेत, मंत्री आहेत, आम्ही सत्ताधारी आहोत, आमच्या मागे जनता खूप आहे.
आता ते काय पहिल्यापासूनच फेकून येऊन बोलते ती, ते काय आता बोलते का?
त्याबद्दल काय मत आहे तुमचं? पण ताकद 5 आमदाराची ताकद काय वाटते तुम्हाला?
फेक नाही, काय ताकद आहे फेकत काय नाही. काय नाही, जनमताची ताकद महत्वाची. आमदार कुठं गेला त्याला कुणीच विचारित नाही.
पण त्यांचं असं म्हणणं आहे की बाबा ह्यांच्याकडे एकच आमदार आहे, पक्ष फुटलेला आहे, यांच्या पक्षात काहीही शिल्लक नाही.
एक बी नसू द्या, जनताच त्यांच्या मागे आहे.
हा.
जनता
मोदी सरकारचा असा नारा आहे की बाबा अबकी बार 400 पार, शक्य होईल का ते
180 पर्यंत जागा लागतील की, 200 ते 180.
मोदी सरकारच्या? जर समजा आपलं
मी राजकीय अनुभवातून सांगतो.
इंडिया आघाडीचं जर सरकार आलं केंद्रामध्ये, पंतप्रधान म्हणून कुणाला पाहताय तुम्ही?
राजीव गांधी आहे, पवार साहेब आहेत.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे मामा, येत्या 7 तारखेला मतदान होणार आहे. कोण आहे तुमच्या मनातला खासदार?
ओमराजे.
काम झालंय का?
काम भरपूर केलं.
या वर्षी किती लाख मतांनी निवडून द्यायचं दादांना?
3 लाख मतांनी निवडून देणार.
आपल्या गावामधून लीड मिळणार काय?
मिळणार आहे की वाघोली
वाघोलीमधून 100% लीड आहे.
100%.
धाराशिव जिल्ह्यातली जनता कुणाच्या पाठीमागे आहे?
ओमराजाच्या मागं.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, येत्या 7 तारखेला मतदान होणार आहे. खासदार म्हणून कुणाला पाहताय?
कसं आहे साहेब, आपण 30 ते 32 वर्ष झालं हे ड्रायव्हिंग धंदा करतोय. मी आत्तापासून बघितलंय आणि आत्तापासून मी समजून घेतलंय डिझेल, पेट्रोल याच्यामध्ये काय नुकसान. आणि मला शेतकऱ्याकडून भाडं घेताना बी त्याच पट्टीत घ्यावं लागायला लागले. ह्या 10 वर्षात तेवढं बदल झालंय, एवढं बदल झालाय. तर ओमदादाशिवाय काय होणारच नाही.
महागाई वाढती, महागाई नाही, पेट्रोलचे भाव वाढले, डिझेलचे भाव वाढले, काय म्हणताय याच्याबद्दल? काय फरक बसलाय का आपल्या रोजच्या धंद्यामध्ये? मला काय फरक बसलाय का?
आता आम्ही धंदा करणार आहोत, आम्ही तर आमचा हिशोबच लावणार आहेत, पण नुकसान शेतकऱ्याचं आणि ग्राहकाचं होईल.
सर्वसामान्य जनतेला परवडतंय का हे महागाई?
परवडत नाही, पण विलाज नाही, आता काय करायचं, ते करावंच लागायला लागले आपल्याला, तर करावं लागलंय, मला तर करावं लागतंय, धंदा बी मला करावाच लागतो. त्याच्यासाठी शेतकरी समोर जायचं. आज त्यांचं भाडं 60 रुपयाचं भाडं आज मला 80 रुपयांनी द्यावं लागतं.
काँग्रेसचं सरकार चांगलं होतं का भाजपचं?
काँग्रेस सरकार चांगलं होतं सर, फिरसे काँग्रेस. आणि ओमदादा हे ओमदादाच, त्यांचं काम मनापासून करायचं करायचं, बघितलंय त्यांचं.
जर समजा आपली महाविकास आघाडीची केंद्रामध्ये सत्ता आली तर पंतप्रधान म्हणून कोणाला पाहताय तुम्ही?
पंतप्रधान म्हणून आता ते थोडं पुढचे विचार आहेत, पण होतील महाविकास आघाडीमधून.
मोदी सरकारचा असा नारा आहे की अबकी बार 400 पार, शक्य होईल का ती गोष्ट?
आपके बार
200 पार.
निवडणूक लागलेली आहे, येत्या 7 तारखेला मतदान होणार आहे. कोण आहे तुमच्या मनातला खासदार?
आमच्या मनातला खासदार आमचे ओमराजे निंबाळकर.
काम झालंय का?
काम झाले इथं आणि मी स्वतः अनुभव घेतला.
विरोधकांचं म्हणणं आहे की असं फोन उचलून कामं झाले नाही, ते फोन फक्त ह्यांनीच लावायला लावतात, करायला लावतात, तसं काय आहे का खरं?
नाही, फोन उचलणं किंवा फोन करणं ही काळाची गरज आहे. कारण कसं आहे म्हणला, प्रत्येक जणाला काय स्वतः जाऊन भेटणं होऊ शकत नसतं. समजा काम हित आहे आणि आत्ता लगेच काम करायचं, मग आपल्याला समजा त्यांची जर भेट घ्यायची असली तर आपल्याला वेळ जाणार आहे, त्याच्यासाठी फोनचा वापर करावाच लागणार आहे. फोन ही काळाची गरज आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येकजण माणूस काय समजा एखादा माणूस उमरग्याचा आणि खास काम होईना गेले, ती परेशान असते, त्याची अडचण कुठं सुटत नाही. शेवटाचा आधार म्हणून शेवटी माणूस कोणाकडे बघणार आहे? लोकप्रतिनिधीकडे बघणार आहे. तर लोकप्रतिनिधीची जर भेट घ्यायची असेल तर ती भेट कुठे घ्यावी लागेल? जिथं त्यांचा समजा एखाद्या ऑफिस आहे किंवा एखाद्या घरी जावं लागेल किंवा एखाद्या तालुक्या ठिकाणी असतील ती, तिथं जायचं, वेळ घालवायचा. मग त्यासाठी फोनचा वापर करावाच लागणार आहे. आणि फोनचा वापर करून जर समजा त्यांना जर त्यांचं काम झालं तर त्यांना आनंद होणारच आहे.
विरोधकाचं असं म्हणणं आहे की आमची ताकद मोठी आहे, आम्ही सत्ताधारी आहोत, आमच्याकडे 5-5 आमदार आहेत, पण खासदार साहेबांकडे एकच आमदार आहे. जिल्ह्यातली जनता कोणाच्या पाठीशी असेल?
नाही नाही, खासदार आमदार समजा इकडे तिकडे गेलेले आहेत आता, पण ज्यावेळेस निवडून येताना शिवसेनेतूनच निवडून आलेले आहेत ना ते. तर त्या टायमाला समजा ह्यांनी 2 वर्षानं 1 वर्षानं समजा पक्ष फोडाफोडी झाली. पक्ष फोडाफोडी झाल्यानंतर ती समजा महायुतीमध्ये गेली, पण मूळ येताना कुठल्या पक्षातून आलेली आहेत निवडून? आज समजा तुम्ही आज कुठं बी बोलणार आहोत तुम्ही, समजा ह्या पक्षात गेला त्या पक्षात गेला, पण सामान्य लोकांना काय घेणं देणार? ज्या वेळेस आम्ही समजा बटणं दाबली तुम्हाला निवडून आणलेलं आहे, त्यावेळेस आम्ही त्या पक्षाचाच विचार केलेला होता ना. आता ज्यावेळेस आम्हाला समजा आता हे मतदान आहे लोकसभेचं, 7 तारखेला मतदान आहे समजा, तर आम्हाला ज्यावेळेस 7 तारखेला आम्हाला बटन दाबायचं त्यावेळेस आम्ही आमचा जी काम करणारा उमेदवार आहे, पक्षश्रेष्ठी बांधील आहे, त्या माणसालाच आम्ही सहकार्य करतो.
कसं आहे नेमकं काय सांगाल त्याबद्दल?
खासदार साहेबाचं काम चांगलं आहे, मी अनुभव घेतलेला आहे. आमच्या वाघोली पौरवाडी रस्त्यासाठी मी त्यांना स्वतः प्रत्यक्षात भेट घेतली आणि आमच्या रस्त्याला नंबर नव्हता. आजपर्यंत आमच्या रस्त्याला 200-300 शेतकरी सरासरी जोड रस्ता आहे वाघोली पौरवाडीचा. आम्हाला मेन रस्ता असल्यामुळं आम्हाला पावसाळ्याची मोठी अडचण, शेतात जायला यायचं नाही, शेतातला माल गावाकडे आणायला येत नाही. आणि एमर्जन्सीमधून 5 वर्षाला कुठं तर एखादा किलोमीटरचं काम व्हायचं, त्यामुळं काय व्हायचं की शेतकऱ्याला मोठी अडचण यायची. ही समजा काम 5 वर्षात झालं तर पुढे 5 किलोमीटरचं काम समजा 1 किलोमीटर झालं तर 4 किलोमीटरचं कामामध्ये कंटिन्यू तसंच राहायचं. मग चिखल, बैलगाडी जायला येणार नाही, वाहन नाही, समजा खळं करा भरडायचं आहे, समजा भरडा त्या ट्रॅक्टर जाणार नाही. त्यासाठी आम्ही ओमदादाला बोललो की बाबा ही वाघोली परवाडीचा रस्ता आहे, अनेक वर्षापासूनचा रस्ता आहे तसाच आहे आणि ही रस्ता आम्हाला ह्या रस्त्याला नंबर टाकलेला नाही आणि ते नंबर टाकून मिळावा म्हणून आम्ही जे आम्हाला जेणेकरून मुख्यमंत्री ग्रामसडक योजना किंवा पंतप्रधान ग्रामसडक योजनेमध्ये ही रस्ता घाला आमचा आणि डांबरी करून आज करून एक द्या, ती एक आम्हाला नंबर टाकून मिळाला त्यांच्याकडून. आणि दुसरी गोष्ट, तेर सबस्टेशनमधून वाघोलीच्या 50 ट्रान्सपोर्टचा एक फीडर आहे, तर ते 2022मध्ये नोव्हेंबर 2022 पासून आत्तापर्यंत जवळजवळ 1.5-2 वर्षाचा कालावधी व्हायला आहे. तर आम्हाला त्या सबस्टेशनमधून लाईटची व्यवस्था व्यवस्थित नाही. 2 दिवसाला एक दिवस DP बंद केल्याशिवाय आमच्या DP चालत नाही. त्यासाठी एक आम्ही पाठपुरावा केला आणि भेट घेतली. भेट घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला जिल्हा अभियंत्याकडे लावून आमच्या मागणी आहे ती त्यांना सांगितली आणि ती DPTC अंतर्गत त्यांनी आढावा बैठकीमध्ये ती आमच्या मागणीला फीडर मंजूर करून घेतलं.
म्हणजे खासदार साहेबांचं काम एकदम
खासदार काम चांगलं आहे, कामाची काय अडचण नाही. आणि दुसरी गोष्ट, रस्त्याचा एक विषय मिटला, लाईटचा एक आणि डीपी एक मंजूर आहेत आमचे. तर डीपीला बी निधीची समजा अडचणी आहे, त्याच्यामुळे ती एक विषय तसाच राहिलेला आहे. आणि आम्हाला ज्या वेळेस समजा काय अडचणी असतील किंवा पत्र लागायचं असेल खासदाराचं, तर त्यावेळेस आम्हाला गेले की कधी बी सहकार्य होते. आम्ही त्यांच्यासाठी काम करतो, ते आमच्यासाठी काम करतात. त्याच्यामुळं आम्हाला पूर्ण 100% खात्री आहे की खासदार ओमराजे निंबाळकर कामाची माणसं आहेत आणि जनता त्यांच्या मागं जाईल आणि कमीत कमी 2-2.5 लाखाच्या मतदानात निवडून येतील.
लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, येत्या 7 तारखेला मतदान आहे. एकीकडे अर्चनाताई पाटील उभारलेले आहेत, एकीकडे खासदार ओमराजे निंबाळकर उभारलेले आहेत. तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
खासदार आमच्या मनातला ओमदादा आहे.
जनतेच्या सर्वस्वी जनता कोणाच्या पाठीशी असेल?
ओमदादाच्या.
कामं झालेत का?
कामं भरपूर झाले त्यांचे.
खासदारांचं म्हणणं आहे की प्रत्येक माणसाचा फोन उचलतो. तुम्ही कधी लावला होता का फोन?
हो, लावला होता ना.
उचलतात का?
हो, उचलतात.
कामं होतात का?
कामं होतात.
म्हणजे यावर्षी किती लाख मतदान निवडून द्यायचे दादांना?
कमीत कमी 2.5 ते 2.75 लाख मतदानाने निवडून येणार.
धाराशिवची जनता कोणाच्या पाठीशी आहे?
धाराशिवची जनता दादाच्या पाठीमागे आहे.
एकीकडे अर्चनाताई पाटील उभारलेले आहेत, एकीकडे खासदार ओमराजे उभारलेले आहेत. कोणाला पसंती देताल तुम्ही?
पसंती नाही सांगणार, पण निवडून येणार तर ओमदादाच.
ओमदादाच. धाराशिव जिल्ह्याची जनता सर्वस्वी कोणाच्या पाठीशी आहे?
ओमदादाच्याच.
कामं होतात का?
काम भरपूर केलेले आहेत ते.
सामान्य नागरिक म्हणून तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आमची प्रतिक्रिया हीच आहे की सामान्य माणसाचं काम होतं, सामान्य माणसासाठी कुठेही तकलीफ होत नाही. फोन केला तर फोन येतात आणि त्यानंतर कुठेही अर्ध्या रात्रीला त्यांना बोलवा, ते लोक विरोधक म्हणतात की ते फोनवर आणि ज्या टॉमी देऊन काम होते, हे काम होण्याचा ज्या ज्याला गॅरंटी असते ना तोच काम करतो, असं कोणीही काम करू शकत नाही.
खासदाराचं काम कसं आहे जिल्ह्यामध्ये?
जिल्ह्यामध्ये एक नंबर काम.
परत निवडून देणार काय खासदारांना?
एक नंबर ना.
किती लाख मतदान द्यायचं?
2.5-2.75च्या पुढंच.
धाराशिवची जनता कुणाच्या पाठीशी आहे?
ओमराजे.
ओमराजे.